Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठी बनवलेले आहे मस्त क्रिस्पी कुरकुरीत मसाला डोसा.
आणि आता पावसाळा जरी असेल तरी पीठ कसं भिजवायचं आणि मसाला डोसा बनवताना मी तुम्हाला दोन प्रकारे दाखवणार आहे. एक प्लेन डोसा कसा बनवायचा आणि विथ चटणी वगैरे लावून तुम्ही मसाला डोसा कसा बनवायचा हे सुद्धा आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर चला पाहूया मसाला डोसा कसा बनवायचा ते. तर पाहू शकता आता हे मी वाटीचे प्रमाण घेतलेलं आहे. तर मी हे काय केले, तीन वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेला आहे आणि तीन वाटीला आता आपल्याला काय करायचं आहे, उडदाची डाळ जी आहे ना अर्धी वाटी घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्ही तीन वाटी रेशनिंगचे तांदूळ वापरणार असेल तर तीन वाटीला अर्धी वाटी सफेद उडदाची डाळ आणि दोन चमचे मी काय घेतलेली आहे चण्याची डाळ. चण्याची डाळ वापरल्यामुळे काय होतं, डोशाला छान असा लालसर खालून रंग येतो, म्हणून मी चण्याची डाळ इथे वापरलेली आहे. अगोदर आता आपण हे काय करूया, सगळं स्वच्छ धुवून घेऊया डाळ आणि तांदूळ. तर हे बघा आता मी हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता सर्वात अगोदर आपण ह्या उडदाची डाळ आणि चण्याची डाळ भिजत टाकूया. आणि तांदूळ भिजवताना मात्र काय करायचं, जेव्हा थंडी असेल किंवा पावसाळा असेल तेव्हा पाणी गरम करायचं कडकडीत आणि ते पाणी तांदळामध्ये भिजत ठेवायचं, म्हणजे तांदूळ छान भिजतात. आणि अगदी तुम्ही इडली बनवा किंवा डोसा बनवा, त्याचं पीठ इतकं फुगतं की पूर्ण डबल टिबल फुगतं. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी हे सहा ते सात तास आता आपण हे असंच भिजत ठेवणार आहे. तर हे बघा पाहू शकता आता आपण हे ना सात तास भिजत ठेवले होते. आता हे स्वच्छ आता धुवून घ्यायचे आहे आणि डाळ तांदूळ सगळं व्यवस्थित छान असं आता हे फुगलेलं आहे. म्हणजे आता मी तुम्हाला सांगते की मी हे सकाळी भिजवलं होतं, आता हे मी संध्याकाळी बारीक करायला घेतलेलं आहे. म्हणजे दिवसभर हे सहा ते सात तास छान असं हे भिजलेलं आहे. तर चला तर मी आता धुवून घेतलेलं आहे पुन्हा एकदा पाण्याने. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये तर मी हे काय करते, बारीक करून घेते. आता जेव्हा डोशासाठी बारीक करायचं असेल तेव्हा तांदूळ एकदम बारीक करून घ्यायचे, कारण बघा इडलीला कसं लागतं की इडलीला थोडंसं रवा लागतं, पण जेव्हा तुम्ही डोसा बनवता ना तेव्हा एकदम बारीक करून घ्यायचं आणि पाणी जास्त वापरायचं नाही, थोडंसं दाटसरच ठेवायचे. ते पण मी तुम्हाला दाखवते पीठ कसं ठेवायचं. पण अगोदर आपण ना हे तांदूळ जे आहे थोडं थोडं करून बारीक करून घेऊया. बघा जेव्हा तुम्ही इडलीसाठी पीठ बारीक करता आणि डोशासाठी, तर हे दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीने बारीक केलं जातं. म्हणजे इडलीसाठी पीठ जे आहे ना ते रवा लागतं आणि डोसासाठी जे आहे ना चांगलं बारीक, जेवढं बारीक करून घेता येईल अगदी तेवढं बारीक करून घ्यायचे. रवाळा अजिबात ठेवायचं नाही, म्हणजे डोसा करताना काय होतं पॅनला चिटकत नाही काय नाही आणि मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पीसुद्धा होतं. तर चला ते साधारण मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, पण जास्त पाणी टाकून पातळ करायचं नाही डोशाचं पीठ, कारण डोशाचं पीठ पातळ नसेल तर जाडसरच असतं. तर हे बघा आता हे सर्व तांदूळ जे आहेत ना मी बारीक करून घेतलेले आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचे, अगोदर उडदाची डाळ मी बारीक करून घेते. आता उडदाची डाळ थोडी चिकट असते, त्यामुळे बारीक करायला थोडासा वेळ जातो, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं किंचित आणि बारीक करून घ्यायची. तर हे बघा आता डाळ पण मी बारीक करून घेतलेली आहे.
आता ही सर्व राहिलेली डाळ पण आपण बारीक करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण ती चण्याची डाळ जी आहे ती भिजवलेली आहे, हे बघा. तर मी पुन्हा हे बारीक करून घेते. तर पाहू शकता तर हे सगळं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता पावसामुळे थोडासा व्हिडिओमध्ये थोडासा मला प्रॉब्लेम होईल दिसायला. आणि आता टाकूया चवीनुसार मीठ. ज्यावेळी आपण बारीक करून घेतले ना त्याच वेळी हे सर्व आपण टाकून घेणार आहे. आता हा घेतलेला आहे मी सोडा आणि इथे वापरले आंबवण्यासाठी मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता ह्या लिंबाला छान रस आहे म्हणून मी अर्धा घेतलेला आहे. जर लिंबाला रस कमी असेल तुम्ही एक घ्या किंवा दोन चमचे ते तुम्ही दही टाका. तरी बघा सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता हे पीठ जे आहे ना आपलं सर्व एकत्र करून झालेलं आहे. आता त्याला पुन्हा आपल्याला सात ते आठ तास आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. आता पीठ जास्त आहे म्हणून मी दोन भांड्यामध्ये केलेलं आहे. आणि बघा पाहू शकता एवढं वरती रिकामं आहे, जवळजवळ हे अर्ध रिकामं आहे. आता जेव्हा आपण हे सात ते आठ तास आंबवण्यासाठी ठेवतो ना तेव्हा तुम्हाला मी दाखवते की किती फुगतं. तर चला आता मी हे रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहे. तर हे बघा आता सकाळच्या पारी बघा दुसऱ्या दिवशी पीठ अगदी बघा दुप्पट तिप्पट फुललेलं आहे. हे बघा पाहू शकता. तर दुसऱ्या डब्यात पण मी तुम्हाला दाखवते. आणि पावसाळ्याचं वातावरण आहे तरी पीठ बघा किती फुगलेलं आहे. बऱ्याच थंडीसुद्धा पीठ फुगत नाही, पण पावसाळा असून बघा जेव्हा तुम्ही पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये इडली किंवा डोसा बनवता ना तेव्हा असं कोमट पाणी करायचं किंवा गरम पाणी करून तांदूळ भिजवायचे, म्हणजे पीठ जे आहे ना असं दुप्पट तिप्पट फुगतं. आणि बॅटर बनवल्यानंतर ते काय करायचं, एकदम पॅक झाकणाचा डबा असेल त्याच्यामध्ये ठेवायचं, म्हणजे काय होतं गरमीने ते आंबण्याची प्रक्रिया लवकर होते आणि पीठ छान असं आंबतं. तर हे बघा आता अशा पद्धतीचे बॅटर आपल्याला डो डोसा बनवण्यासाठी हवं असतं. तर हे बघा मी दोन दोन याच्यात केलं होतं, कारण मला माहिती आहे की पीठ जे आहे ना माझं डबल टिबल फुगत असतं, त्यामुळे जवळजवळ मी अर्धं भांडं ठेवलं होतं आणि पीठ एकदम व्यवस्थित मस्त असं फुगलेलं आहे. आणि डोशासाठी नाही बघा असं परफेक्ट दाटसर बॅटर लागतं तेव्हा डोसा जो आहे ना व्यवस्थित आपल्याला करता येतो. आता मसाला डोसा बनवायचं म्हटलं तर मी ही ओल्या नारळाची चटणीसुद्धा त्यासोबत बनवलेली आहे आणि सोबतच बनवलेली आहे बटाट्याची चटणी. तर याआधी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे बटाट्याची चटणी असेल किंवा ओल्या नारळाची चटणी कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आता जेव्हा डोसा बनवायचा असतो ना तेव्हा पॅन अगोदर हाय हीट तापून घ्यायचा आणि मग गॅसची फ्लेम स्लो करायची आणि थोडंसं पाण्याने अगोदर पुसून घ्यायचं आणि मग एक चमच्याभर त्याच्यावर तेल टाकायचं. आता गॅस मी स्लो केलेला आहे आणि हे फुलपात्र घेतलेलं आहे, म्हणजे सपाट्याचं बुड पाहिजे असं घेतलं आहे किंवा तुम्ही वाटी घेऊ शकता. आता बघा तुम्हाला डोसा कसा बनायचा हे ट्रिक सांगते. थोडंसं पीठ घ्यायचं, पॅनवरती टाकायचं आणि तुम्हाला जी ट्रिक सांगणार आहे त्यामुळे काय डोसा चिकटत नाही जेव्हा आपण बनवतो. थोडंसं पीठ टाकल्यानंतर ना हे बघा फुलपात्राने अगदी अलगद असं गोल गोल फिरवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही असं ना हे बॅटर असं गोल गोल फिरवता तेव्हा तो पेला किंवा तुम्ही जे भांडं वापरता किंवा चमचा वगैरे उचलायचा नाही आहे, डायरेक्ट असं राऊंडच गोल गोल फिरवायचं आहे. म्हणजे काय होतं जेव्हा असं तुम्ही कारण मध्येच जर उचललं ना तर बॅटर जे आहे ते पुन्हा त्या भांड्याला चिटकून येतं, त्यामुळे न उचलता अशी वाटी फिरवायची आहे म्हणजे परफेक्ट डोसा होतो. आता डोसा करताना काय करायचं आहे, अगोदर मी वरती एक चमचा तेल घालते. आता हा होऊन द्यायचा आहे, याला दोन्ही साईडने कधीच म्हणजे भाजून नाही घ्यायचं, एकाच साईडने आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं, गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा, थोडासा वेळ लागतो पण डोसा जो आहे ना तो क्रिस्पी होतो. आता सगळ्यात अगोदर आपण मसाला डोसा पाहणार आहोत कसा बनवायचा ते. तर हे बघा आता खालून झालेलं आहे. आता याच्यावर मी काय केलेली आहे, नारळाची चटणी टाकलेली आहे आणि थोडंसं टोमॅटो सॉस. अगदी तुम्हाला ग-, घरच्या घरी हॉटेलात असं तुम्ही मसाला डोसा खाताना अगदी तसं तुम्हाला मी घरच्या घरी बनवून दाखवते. आता नारळाची चटणी आणि टोमॅटो सॉस टाकला आहे, सगळीकडे मी असं पांगून घेतलेला आहे. आता याच्यावर आपल्याला टाकायची आहे ही बटाट्याची चटणी. अगदी अशी हॉटेलला जशी चव लागते तशीच हे डोश्याची चव तुम्हाला घरच्या घरी लागेल. आणि पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे काही मस्त गरमागरम सुट्टीच्या दिवशी खाऊशी काहीतरी वाटतं, तर तुम्ही मस्त घरच्या घरी असा बेत म्हणा मनसोक्त खा. आता बाहेर पाहिलंच तर तुम्ही डोश्याचे वगैरे मसाला डोसा जर याचे रेट पण खूप वाढलेले आहे आणि मुलांना फार आवडतात. मग सुट्टी दिवशी एखाद दिवशी केलं का ते आवडीने सुद्धा खातात. आता सगळीकडे मी पसरून दिलेलं आहे. तर थोडंसं याच्यावरती मी तेल टाकते आणि थोडंसं आता होऊन देऊया, म्हणजे आपल्या मसाला डोसा खाण्यासाठी तयार. आता हा डायरेक्ट आपण चटणी वगैरे लावून दाखवलेला आहे, तर तुम्हाला एक प्लेन डोसा कसा बनवायचा ह्याच पिठाचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर थोडीशी मी टाकलेली आहे कोथिंबीर. आता एक दोन मिनटं पुन्हा आपण होऊन देऊया. छान खालून लालसर होईपर्यंत छान क्रिस्पी करून घ्यायचं आहे. तर हे बघा आता आपण काढून घेऊया. तर मस्त त्याला ब्राऊन कलर पण आलेला आहे. आता मी काढून घेते, अगोदर अलगद आता खालून काढून घेते. मसाला डोसा म्हटलं की आपल्या सर्वांच्या आवडतं, अगदी नाव काढलं की लगेच खाऊशी वाटतो. तर हे बघा आता कलर पाहू शकतो छान आलेला आहे असा लालसर. तर चला आता मी हा काढून घेते. हे बघा आणि मस्त मसाला पण त्याला लागला गेलेला आहे. वाटते चटणी असेल किंवा आपण नारळाची चटणी वापरली होती, कारण अशा चवी सगळ्या एकत्र असले की खायला पण छान लागते. आणि नारळाची चटणी जी आहे ना ओल्या नारळाची बनवलेली आहे, मस्त आंबट गोड. तरी हे बघा पाहू शकता, तुम्हाला उघडून दाखवते, अगदी छान. आणि असं लावलं की चटपटीत मुले आवडीने खातात. एकदम साधी सोपी पद्धत आहे. फक्त अशा पद्धतीने डोशाचे बॅटर बनवून डोसा कसा बनवायची एक ट्रिक लक्षात घेतली की तुम्ही सुद्धा घरच्या घरी बनवू शकता. तर हे बघा मस्त झालेलं आहे. तर चला इकडे बटाट्याची चटणी पण आहे आणि ओल्या नारळाची चटणीसुद्धा आहे. तर याआधीसुद्धा आपण वाटी इडली कशी बनवायची किंवा साधी इडली कशी बनवायची, मेंदूवडा असेल, ढोकळा असेल, मिसळपाव, पावभाजी अशा खूप साऱ्या रेसिपी किंवा खमंग खुसखुशीत आता पावसाळ्यामध्ये थालीपीठं बनवली जातात. आणि यांचाही व्हिडिओ याआधी मी Pratibha Recipe YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. या सर्वांची लिंक मी आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही नक्की पहा. आणि बघा पाहू शकता मस्त अशी चटणी वगैरे सगळीकडे लागली गेलेली आहे. मस्त असा मसाला डोसा आपला तयार आहे. नारळाच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा असं खाल्लं तरीही छान लागतं. तर आता तुम्हाला एक प्लेन डोसा बनवून दाखवते. थोडंसं तेल टाकले, थोडंसं आता बॅटर घ्यायचं आहे.
हे बघा असं टाकून घ्यायचे. आणि आता हा पेला जो आहे ना असं राऊंडनी फिरवायचा आणि जेव्हा असं फिरवतो ना आपण पेला तेव्हा तो पेला उचलायचा नाही आहे. इथे तुम्ही चमचासुद्धा वापरू शकता, पण त्याचं बूट जे आहे ना खालचं राऊंड तो प्लेन पाहिजे, म्हणजे असा डोसा करता येईल. अगदी उचलायचं नाही, म्हणजे असा परफेक्ट जो आहे डोसा बनतो, पीठ त्याला चिटकत नाही काय नाही. आता थोडंसं वरतून तेल टाकले आणि आता जेव्हा हा डोसा होतो आहे ना तेव्हा तो गॅस स्लोच ठेवायचा फ्लेम, म्हणजे छान असा क्रिस्पी होतो. तर हे बघा पाहू शकता, थोडासा वेळ लागतो एक दहा मिनटं, पण एकदम परफेक्ट असे डोसा बनवून तयार होतो. आणि उलटायचा नाही, ॲटोमॅटिक जेव्हा बाजूच्या कडा उलटतात तेव्हा आपण हा काढून घ्यायचा आहे, म्हणजे एका साईडने करून घ्यायचा आहे, उलटायची गरज लागत नाही डोशाला, कारण डोसा जो आहे तो एकाच साईडनी भाजून घेतला जातो, दोन्ही साईडनी नाही. तर हे बघा झालेला आहे. कारण बऱ्याच जणांना असा प्लेन डोसासुद्धा खायला आवडतो, कारण बटाट्याची भाजी आणि चटणी तर आहे, कारण मुलांची आवड तर तुम्हाला माहितीच आहे, कुणाला डायरेक्ट असा प्लेन आवडतो किंवा कुणाला डायरेक्ट लावलेला आवडतं चटणी वगैरे. तर मी तुम्हाला डायरेक्ट बटाट्याची चटणी ती लावून दाखवलेला आहे आणि हा एक प्लेनसुद्धा बनवून दाखवलेला आहे. अगदी पीठ आंबवायचं कसं, डाळीचं प्रमाण किती घ्यायचं, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर हे बघा आता हा प्लेनसुद्धा तयार झालेला आहे आणि मस्त क्रिस्पी झालेला आहे, असं कडक पण नाही, म्हणजे क्रिस्पी पण झालेला आहे पण कडक नाही, कारण मग खायला पण छान लागतो. तर तुम्ही कशासोबतही असं खाऊ शकता. आणि इकडे आपण तुम्हाला डायरेक्ट चटणी वगैरे लावून कसं बनवायचं हे सुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा आणि अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा मसाला डोसा.